Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने फिश फ्राय. तर चला बघूया. मी तांबूसा मासा घेतला आहे आणि हा मासा स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचा आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे, 1 चमचा घरगुती लाल मसाला टाकायचा आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर याची पेस्ट टाकायची आहे आणि हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला 10 मिनिटांसाठी मॅरिनेट करायचं आहे. तवा छान आपल्याला गरम करून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ठेचलेला लसूण टाकायचा आहे आणि मग आपल्याला मॅरिनेट केलेला मासा टाकायचा आहे. अगदी कमी साहित्यात आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. एक बाजू शिजल्यानंतर आपल्याला पलटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपण पलटून घेतला आहे आणि आता आपल्याला साईडनी तेल टाकायचं आहे. तुम्ही घरी नक्की ट्राय करा, तुमच्या घरातले सगळे आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. लो फ्लेमवरच हा मासा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. गरमागरम फिश फ्राय खाण्यासाठी तयार आहे. हे फिश तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत खा, जबरदस्त लागतात. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.